जय भवानी जय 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 थोली जय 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 थोली मी मांडणी ठेवण्या विनंती करतो औंतोषांना विनंती करतो अहमदोष अंतोष छत्रपती संभाजी पावन बावनकुळ साहेब हार गेलो हार मी माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो की यांच्या नेतृत्वामध्ये ज्यांच्या संघटनेच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे युद्ध जिंकलो त्या बावनकुळे साहेबांना माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की महाराष्ट्राचा खाड्यावाद देवेंद्र फडणवीसांचा त्यांनी हार घालून अभिनंदन करावं माननीय बावनकुळे साहेब भारत मागील वन मे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की ज्यांच्या नेतृत्वामध्ये संघटनेच्या नेतृत्वामध्ये हे अभूतपूर्व यश आम्हाला मिळालंय ते आमच्या सगळ्यांचे लाडके प्रदेशाध्यक्ष माननीय बावनबाई साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं जय भवानी जय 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 भवानी माननीय महामंत्री साहेब माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी न्या मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय श्रीराम हर हर महाराष्ट्राचे लोकनेते आमच्या लाडक्या बहिणीचे भाऊ यांच्या संपूर्ण योग्य मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आपल्या सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आणि माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एवढं मोठं भूतोन भु, भु, भविष्यती यापूर्वीच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षाला जेवढं यश मिळालं नाही सर्वात मोठं यश आपल्या पक्षाला आणि महायुतीला मिळालं खरंतर मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राने एक नेत्रदीपक यश मिळालं मोठा विजय मिळाला जनतेने आपला विश्वास केला आणि आपले केंद्रीय गृहमंत्री अमित भाई यांचं कुशल मार्गदर्शन आमचे अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि आमच्या सर्व केंद्रीय नेतृत्वाने ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपल्याला मदत केली आहे आणि सर्वात मोठं आपले प्रभारी भूपेंद्र यादवजी असतील अश्विनी जे असतील जे असतील विनोद जे असतील आपले सर्व केंद्रीय नेते नितीन गडकरी जे आहेत योगी जे आहेत सिंह जे आहेत सर्व आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या केंद्राच्या देशाच्या भारतीय जनता पार्टीनी प्रवासी कार्यकर्त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीने जी मदत केली आहे त्यामुळे आज आपली संघटना ही महायुतीला आम्ही आपल्या पक्षाला मोठा विजय आपल्याला मिळाला आहे मी महाराष्ट्राचे लोकनेते जी चा, कोटी ने। ने। करतो। नी इस नी देवेंद्र जी यांचं महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या जनतेने जो यश दिला आहे यश माननीय देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात दोन हजार चौदा ते एकोणीसच्या या काळामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला क्रमांक एक म्हणण्याचं काम आम्ही देवेंद्रजीने केलं आणि आता एकनाथ शिंदे सरकारमध्ये ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी निर्णय घेतला आहे त्या निर्णयाला महाराष्ट्राने पाठिंबा दिला मी हे करत असताना महायुतीचे नेते एकनाथ जे असतील अजित पवार जे असतील संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचे अभिनंदन करतो आभार मानतो पण एवढंच सांगेल जास्त वेळ घेणार नाही कारण देवेंद्रजी बोलणार आहे देवेंद्रजी आपल्या कुशल मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांनी आमच्या संपूर्ण टीमने ज्या पद्धतीने आपलं मार्गदर्शन होतं आणि मार्गदर्शन जे देवेंद्र मिळालं म्हणूनच हा मोठं यश आपल्याला मिळालं निश्चितपणे हे यश पुढं वाढत राहील भारतीय जनता पार्टीची संघटना उत्तरोत्तर अजून प्रगती करेल आणि येणाऱ्या संपूर्ण पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी मुंबई येईल मिळवेल हे मी तुम्हाला अस्वस्थ करतो आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्याच्या मार्फत आपल्याला जे आदेश मिळाला आहे आमचे लोकनेते देवेंद्रजी आपल्या ज्या पद्धतीने महाराष्ट्रात त्यांनी पूर्ण पिकून काढला महाराष्ट्राने त्यांनी ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी भारतीय जनता सर्व कार्यकर्त्यातर्फे अभिनंदन करतो आभार मानतो आणि देवेंद्रजी त्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे जाईल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द समोर धर महाराष्ट्राचा ठाणावा ज्याच्या डरटाळीने तमाम विरोधी पक्ष पळून गेले असे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते आणि महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींचे यांना हो। मी विनंती करतो त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं हर माता हर माता छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जे शिवाजी।

विजयी सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले यशस्वी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेजी माननीय पियुष गोयलजी पंकजाताई मुंडे नुकतेच या ठिकाणी पोहोचलेले रामदास आठवलेजी त्याचप्रमाणे पिरिपाचे कवाडेजी मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते या विजयाकरता ज्यांनी अक्षरशः आपल्या रक्ताचं पाणी केलं ते माझ्या सर्व कार्यकर्ता बंधूंनो आणि तेवढ्याच महत्वाच्या लाडक्या बहिणी आपल्या सर्वांकरता आजचा दिवस अभूतपूर्व आहे महाराष्ट्राने पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजीवरच विश्वास दाखवला आहे महाराष्ट्राने दाखवून दिला की आम्ही मोदीजींच्या पाठीशी आहोत आणि महायुतीला भरभरून मत आज महाराष्ट्राने दिलेली आहेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानतो या जनतेसमोर आम्ही नतमस्तक आहोत या जनतेला आम्ही साष्टांग दंडवत या ठिकाणी घालतो ज्या जनतेने हा विजय आम्हाला दिला आहे खऱ्या अर्थानं आमच्या माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रामध्ये ही महारा लढाई सुरू केली ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव या महाराष्ट्रात प्रभावी ठरला <coughs> आणि आम्ही आवश्यक त्या जागा निवडून आणू शकलो नाही आमच्या मनामध्ये दुःख होतं की देश मोदीजींसोबत चाललाय पण आम्ही चुकलो महाराष्ट्र आम्ही लिहू शकलो नाही फेक नरेटिव्हचं ना ना उत्तर आम्ही देऊ शकलो नाही आणि म्हणून निर्धार केला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या घटकांनी की आता था थांबायचं नाही फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हनी उत्तर द्यायचं आणि ते उत्तर आपण देऊन दाखवलं या निमित्ताने आमच्या सगळ्या राष्ट्रीय विचारांच्या ज्या संघटना आहेत राष्ट्रवादाने ओतप्रोत ज्या संघटना आहेत या संघटनांचे आभार मानतो की हा नरेटिव्ह डिमॉलिश करण्याकरता राष्ट्रीय विचारांनी ते देखील पुढे आले आणि या ठिकाणी अराजकतावादी जे फोर्सेस जोडोच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये लोकांना तोडण्याचा प्रयत्न करत होते महाराष्ट्रात अराजकाचं बीजारोपण करत होते त्यांच्या विरुद्ध ही लढाई सुरू झाली आणि राष्ट्रवादी फोर्सेस सगळे एकत्रित झाले आणि त्यांना दाखवून दिलं की जेव्हा राष्ट्रवादी एकत्रित येतात अराजकवादी चालू शकत नाही विजय राष्ट्रवादाचाच होणार याच्या विजयाने दाखवून दिलं आणि म्हणून त्या सर्व राष्ट्रीय विचारांच्या ज्या संघटनांनी ज्या राष्ट्रवादी विचाराने ज्या आमच्या परिवारातल्या सगळ्या आमच्या संघटनांनी आम्हाला मदत केली त्यांचे मी अतिशय मनापासून आज आभार मानतो की तुम्ही हा नलेट डिमॉलिश करून टाकला मी विशेष आभार मानतो आमच्या लाडक्या बहिणींचे ज्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी मोठा आशीर्वाद दिला आणि आपल्या लाडक्या भावांना असं निवडून दिलं की असं वाटलं छप्पर फाळके और छाडू लगा के अशा प्रकारचा विजय बहिणीने दिला आणि वेळी महाराष्ट्रातला शेतकरी या माझ्या शेतकऱ्याने खऱ्या अर्थानं आम्हाला जो आशीर्वाद दिला जो पुन्हा फेक नरेटिव्ह त्या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न चालला होता आमच्या शेतकऱ्यांनी तो फेक नरेटिव्ह धुडकावून लावला आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला विजय दिला आणि सगळ्यात महत्वाचं या महाराष्ट्रामध्ये एक संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिला एक है तो एक है तो एक है तो समाजातल्या सगळ्या लोकांनी हा जो संदेश आहे तो समजून घेतला जाती जातीमध्ये समाजामध्ये समाजा, विभागा विभागामध्ये जर आपण या ठिकाणी वाचले गेलो तर काही लोक आपल्यावर राज्य करतात त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एकत्रित व्हावंच लागेल हा संदेश मोदीजींनी जनापर्यंत जना पोहोचवला आणि मोदीजींचा संदेश घेऊन सगळ्या समाजाचे लोक एकत्रित आले आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला एक है तो सेफ आहे आणि हे सगळे ज्या वेळेस मतपेटीकडे गेले त्यांचं त्या ठिकाणी बोट हे महायुतीकडेच गेलं कारण त्यांना माहिती होतं महायुती है तो सेफ आहे एक है तो सेफ आहे मोदीजींच्या संदेशाचा कमाल हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला एवढंच नाही तर या ठिकाणी ज्या प्रकारचं तुष्टीकरण करण्याचा प्रयत्न चालला होता कधी वोट जिहादचे नारे दिले जायचे कधी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं एका विशिष्ट समाजाला एकत्रित करून त्याच्या माध्यमातून आम्ही निवडणुका जिंकू अशा प्रकारची वलगना केली जायची त्यांच्या जा विरोधात मी आभार मानतो हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये एक मोठी परंपरा आहे वारकरी पंथाची महानुराव पंथाची वेगवेगळ्या पंथांच्या वेगवेगळ्या परंपरा, है, है, परंपरा, परंपरा, परंपरा या ठिकाणी आहेत पण या जेवढ्या परंपरा आहेत जेवढे पंथ आहेत या सगळ्यांनी एकत्रितपणे सांगितलं आम्ही मतदाता जागृती करणार आणि गावामध्ये पाड्यामध्ये वाड्यामध्ये वस्तीमध्ये त्या ठिकाणी आमचे संत देखील पोहोचले आणि त्यांनी जागृती केली जागृती केली की आपल्याला देव आणि देश आणि धर्माची लढाई आहे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलं होतं स्वराज्य मिळवायचं असेल तर देव देश आणि धर्माची लढाई आहे या लढाईमध्ये प्रत्येकाला उतरावं लागेल तसंच आमच्या सगळ्या संतांनी देखील सांगितलं हे चालणार नाही या ठिकाणी मुळभर लोकांना एकत्रित करून निकाल बदलता येणार नाही ये। जो आमची संस्कृती जो आमचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वतः अशांच्या पाठीमागे जावं लागेल आणि मला अतिशय आनंद आहे संतांनी आवाज दिला आणि महाराष्ट्राने ओ सांगितलं आणि महाराष्ट्र पाठीमागे आला आपण म्हणायचो देश चला के साथ अब होी से बात हे आज महाराष्ट्राने दाखवून दिलं आणि सर्वांना या ठिकाणी आम्ही एकत्रित केलं विशेषतः ज्या प्रकारे आमच्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या समाजाला मोठ्या प्रमाणात संविधानाची भीती दाखवण्यात आली होती संविधान बदलणार आरक्षण जाणार त्यांना देखील हे लक्षात आलं या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपूर्ण देशात लागू करणारा कोणी एक नेता असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे ज्या जम्मू काश्मीर मध्ये पंच्याहत्तर वर्ष भारताचं संविधान नव्हतं ज्या जम्मू मध्ये दलित आदिवासी ओबीसीना आरक्षण नव्हतं त्या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षानंतर संविधान लागू करून दलित आदिवासी ओबीसीना आरक्षण देण्याचं काम हे मोदीजींनी केलं मोदीजी देणारे ना घेणारे दे ना नाहीत हे, हे जनतेच्या लक्षात आलं आणि आदिवासी समाज दलित समाज सगळे समाज आमच्या पाठीशी आले आणि आज आपण पाहू शकतो की सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे आणि म्हणून बंधू भगिनी माझ्या कार्यकर्ता मित्रांनो आजचा हा विजय हा सामूहिक प्रयत्नांचा सा विजय आहे आपल्या महायुतीमध्ये आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी माननीय अजितदादा पवार माननीय आठवले साहेब आपल्या सोबतचे इतर जे पक्ष होते मग पिलीपा त्या ठिकाणी असेल जनसुनाचे असेल युवा स्वाभिमान असेल वेगवेगळे पक्ष या सगळ्या पक्षांनी एकत्रितपणे एक दिलाने एक ही लढाई लढली आम्ही एक होतो म्हणून सेफ होतो एक होतो म्हणून नेक होतो एक होतो म्हणून आम्ही विजयापर्यंत गेलो आणि म्हणून या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ज्या प्रकारची लढाई लढली आहे मी त्यांचे आभार तर मानतोच पण त्यासोबत निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाचे आभार मानतो माननीय अमित भाई शहाजींनी या महाराष्ट्रामध्ये येऊन प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा भरण्याचं काम केलं आणि कार्यकर्त्याला सांगितलं तू लढ मी तुझ्या पाठीशी आहे आणि त्यातनं कार्यकर्त्यांना एक ऊर्जा मिळालेली आपण बघितली माननीय नड्डाजी असतील माननीय राजनाथ सिंहजी असतील माननीय गडकरी साहेब असतील या सगळ्यांनी ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक प्रकारे आशीर्वाद दिला मदत केली आणि एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगीजी असतील माननीय चौहान चव्हाणजी असतील आमचे वेगवेगळे मुख्यमंत्री असतील किंवा अगदी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन जी असतील या सगळ्यांनी ज्या प्रकारची मदत आम्हाला केली आमचे इथले प्रभारी भूपेंद्र यादवजी अश्विनी वैष्णवजी आमचे पियुष जी विनोद तावडेजी संपूर्ण केंद्रीय नेतृत्व हे ताकदीने आमच्या पाठीशी उभं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं भारतीय जनता पक्षाने संकुचित विचार केला नाही आमचे सगळे प्रवासी कार्यकर्ते देखील केवळ भाजपच्या जागांवर काम करत नव्हते तर आमच्या मित्र पक्षांच्या जागावरही तेवढ्याच ताकदीनं आम्ही काम केलं कारण ती शिवसेनाही आमची आणि ती राष्ट्रवादी आमची होती आणि आमची आमची आठवले गटही आमचा होता त्यामुळे हे सगळं समजून त्यांच्या त्यांच्या जागांवर भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सक्रिय होती आणि म्हणून हा विजय आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि प्रदेशातली कोर कमिटी या कोर कमिटीने सर्व निर्णय एकमताने घेतले ही कोर कमिटी भक्कमपणे या ठिकाणी पक्षाच्या पाठीशी उभी होती आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा विजय आपल्याला मिळवला हा विजय भारतीय जनता पक्षाच्या एकजुटीचा विजय आहे आमच्या टीमचा विजय आहे या टीमने केलेलं एक काम आहे या टीमने मिळवलेला विजय आहे आज आमचे अनेक जे साथी आहेत ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आहेत पंकजाताही पोहोचले आहेत पण बरेच लोक पोचू शकलेले नाहीत त्यामुळे जे पोचले नाही आहेत त्यांच्याही सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि लवकरच ज्यावेळी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होईल त्यावेळी आपल्या सर्वांना या ठिकाणी यायचंच आहे त्याचं अग्रिम निमंत्रण हे आपल्याला निश्चितपणे देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राच्या जनतेला साष्टांग दंडवत घालून जय हिंद जय भारत देवेद्र जी आगे बढ़ो देवेद्र जी आगे बढ़ो देवेद्र जी आगे बढ़ो अभूतपूर्व यशामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे त्यामुळे हे यश आमच्या डोक्यात जाणार नाही आम्ही जमिनीवर राहून हे यश स्वीकारू आणि आमच्या विरोधी पक्षाला देखील मी सांगतो तुमची संख्या काय आहे याच्यावर तुमचं मूल्यमापन आम्ही करणार नाही तुम्ही ज्या वेळी महाराष्ट्राच्या हिताचा विषय आमच्याकडे आणाल आम्ही सगळे त्या विषयावर तुमच्या सोबत असू तुमच्याशी एकमत करू आणि या महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न करू